नमस्कार. आज शिरूर येथे शिरूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी नियमित जो काही शेतकऱ्यांसाठी बाजार भरतो त्या बाजाराची वेळ पहाटेपासून सुरू आहे. या बाजाराची वेळ यापुढे काळात नियमित अशीच सुरू राहावी या मागणीकरता या ठिकाणी आज प्रचंड प्रमाणात शेतकरी उपस्थित राहिले आणि त्यांनी माननीय तहसीलदार साहेब आणि साकोरे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की याही पुढील काळात हा बाजार पहाटेचाच राहावा. जर या बाजारात बदल करण्यात आला तर या पुढील काळात आंदोलन करण्यात येईल असंही निवेदनात म्हटलेलं आहे. काही घटकांनी यापूर्वी बाजाराची वेळ दुपारची करण्यात यावी म्हणून चुकीचा खटाटोप करून तो शेतकऱ्यांना चुकीची अशी वेळ त्यांची मागणी आहे, पण ती काही योग्य नसल्याचं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे सर्वे करून साहेब योग्य निर्णय घेतील अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
कोरोनाच्या काळात मध्यान्ह ते दुपारचा टाईम झाला होता, पण दुपारी दिवसभर मार्केट चालायचं. उन्हाच्या तडाख्यामुळे शेतकऱ्यांना येणं शक्य होत नव्हतं किंवा मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. नंतरून बाजार कमिटीने सर्वे केला. सर्वेत असं लक्षात आलं की 85% लोकांचं म्हणणं असं आहे की मार्केट हे सकाळचं झालं पाहिजे. त्यानुसार सर्वे केल्यानंतर मार्केट सकाळचं चालू झालं. 15 दिवस झाले, अत्यंत व्यवस्थित प्रकारे आता मार्केट चालू आहे. पण ठराविक व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की मार्केट संध्याकाळचं व्हावं. ते निव्वळ त्यांच्या फायद्यासाठी इतर बाजारपेठांतून माल आणून शिरूर मार्केटला विकण्यासाठी त्यांचा हा सगळा खटाटोप चालू आहे की बाजार संध्याकाळचा व्हावा. आता चालू आहे मार्केट सकाळचं, सगळा माल एकदम व्यवस्थित चाललेला आहे, सगळ्यांना एकदम व्यवस्थित बाजारभाव भेटत आहे. असाच बाजार राहावा ही आमच्या सर्वांची मागणी आहे. या बाजाराच्या वेळेमध्ये काय बदल झाला तर आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आंदोलनाला बसण्यासाठी निवेदन दिलेलं आहे.
दीपक खंदारे, शिरूर शेतकरी कृती समितीचा अध्यक्ष. आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन द्यायला आलो होतो. तहसीलदार साहेब, बाजार समितीचे प्रशासक साकोरे साहेब आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन, सर्व शेतकरी निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर शिरूर बाजार समितीच्या यार्डावरील दररोज भरणारा पहाटेचा शेतकरी बाजार शेतकऱ्यांचा अत्यंत सोयीचा असून नियमित पहाटे सुरू भरणारा बाजार जर त्याच्यात बदल करण्यात आला तर सर्व शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. हा तो बाजार सुरळीत चालू ठेवावा.
शिरूरचा जो बाजार भरतो तो ती वेळ जी आहे ती पहाटेचीच असावी, कारण सर्व शेतकऱ्यांच्या सोयीचा बाजार आहे तो पहाटेचा. आणि काही व्यापाऱ्यांच्या वतीने तो बाजार संध्याकाळी करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि निवेदन दिलेलं आहे, परंतु याला सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध होईल अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. त्यासाठी तो बाजार सकाळीच सुरक्षित असावा अशी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
ठीक आहे.